नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे चांदी. लेखन सुरेश कुलकर्णी. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. मी मायाच्या लगामाला हलकेचा हिसका दिला. तिनं आनंदानं मान डोलावली आणि दुडक्या चालीनं मार्गस्थ झाली. तिच्या गळ्यातील घंटी खुळू खुळू वाजत होती. किर्र अंधारी रात्र होती. टिपूर चांदणं पडलं होतं. आभाळात आज चांदण्यांचं राज्य होतं, पण चंद्राचा पत्ताच नव्हता, कारण आज अमावस्या होती. आमचं गाव या आडबाजूच्या रेल्वे स्टेशनपासून चांगलं सात आठ कोस लांब आहे. पक्कच काय, कच्चा रस्ता पण नाही. कुठं पायवाट तर कुठं गाडी वाट, इतकंच. सगळा मामला डोंगरदऱ्यांचा आणि माळ रानांचा. वाटेत दिवसा अंधार वाटावा असं निबिड जंगल. या स्टेशनवर रात्री अकराला आणि पहाटे तीनला एक एक गाडी शिट्टी मारून जाते, बाकी शुकशुकाटच असतो बघा. मी मात्र अशा आडवेळी इथं टांगा घेऊन येत असतो. आता न येऊन कुणाला सांगायचं, मायासाठी यावं लागतं बघा. माया म्हणजे माझ्या टांग्याची घोडी. तिच्या चांदीसाठी अशी अपरात्री धडपड करावी लागते. आता म्हणाल चांदी म्हणजे काय? अहो चांदी म्हणजे तिचा चारा. आत्ता पण त्यासाठी चालू आहे बघा. एखादं पॅसेंजर भेटलं तर मायाची चांदीची सोय होईल. नेहमीप्रमाणेच आज पण गाडी लेटच होती. रात्रीचं बारा वाजून गेला असतील बघा. अजून अकराच्या गाडीचा पत्ता नव्हता. येईल एक दोन पर्यंत, तोवर वाट पाहणं आलंच. पण हे आमचं नेहमीच बघा. मी आपला स्टेशन बाहेरच्या एकुलत्या एक लाईटच्या खांबाला टेकून बसलो. बिडी काढली आणि शिलगवली. मिनमिनत्या मेणबत्तीसारखा पिवळा उजेड खांबावरल्या बलाचा पडलाय. पांढऱ्या पिठाचा सडा टाकल्यागत चांदणं दिसतंय बघा. त्यावर काळ्या सावल्यांची जाळी रांगोळ्यासारखी वाटती. इतकी आमोशाची रात्र, पण लांब डोंगरापलीकडं पांढुरका उजेडाचा पट्टा दिसतोय.
हवेत गारवा पण भरलाय. समोर माझ्या टांग्याकडे नजर गेली. माया ऐटीत उभी होती. तिच्या गोठ्याखालचं चारी पाय काळ आणि काळ असल्यामुळं ती स्वप्नातल्या घोड्यासारखं आदांतरी तरंगत असल्यासारखी वाटते बघा. या कल्पनेनंच माझं मलाच हसू आलं. माझ्या पायाजवळ आता पाच सहा बिड्यांची थोटकं जमली होती. आता बस झालं, इतक्या बिड्या तब्येतीला चांगल्या नाहीत. तेवढ्यात गाडीची शिट्टी झाली. आली वाटतं. मी लगबगीनं उठलो. गाडी स्टेशनात आली. थोडं थांबल्यासारखं करून पुन्हा शिट्ट्या मारत निघून गेली बघा. मायला अजून कसं कोणी प्रवासी स्टेशन बाहेर येईना का? आज खडा पडणार वाटतं. मी काय पाणी पिऊन झोपन, पण या घोडीचं कसं असा विचार करत होतो तोच एक जाड गेला बाबा खंडीभर पिशव्या पोतं घेऊन माझ्या टांगेकडे येत होता. ओ टांगवालं, गावात जायचंय, किती घेणार? काय तुम्हाला वाटेल ते द्या. आ म्हणजे? मी अव्वाच्या सव्वा मागणार या अपेक्षेत तो असावा. अहो अशा अपरात्री खडकाळ रस्ता म्हणून तुमची अडवणूक करणारा मी नव्ह. माझ्या मायाचं पोट भरल इतकं द्या म्हणजे झालं. कोण माया? अहो माझी घोडी ही काय टांग्याला झोपली बघा. आमच्या दोघांचं जगणं तुमच्यावरच की, म्हणजे तुमच्यासारख्या गिरायकावरच अवलंबून असतं. तवा तुम्हीच समजून घ्या. आणि हो, चार पाच घंटे लागतील गावापर्यंत पोचायला बरं का. पाणी बिनी भरून घ्या. वाटत काय मिळत नाही बघा. नुसतं माजलेलं जंगल आहे, डोंगरदऱ्याची वाट आहे. हो हो, पाण्याची बाटली आहे. मग ठीक आहे, आता बसा टांग्यात. मी त्याच्या सामानाच्या पिशव्या त्याच्या पायाजवळच्या जागेत, तर काही मी समोर बसतो तिथं ठेवल्या. तो मागल्या बाजूला बसला. तो बसताना टांगा चांगलाच कल्ला होता. काय भारी गिरायक हाय राव. मी माझ्या जागेवर बसून हलकेच मायाच्या लगामाला हिसका दिला. मायानं आनंदानं मान हलवून दुडक्या चालीनं गावाचा रस्ता धरला. स्टेशन मागं पडून साधारण तासभर झाला होता. मायाच्या लयीतल्या टापांच्या संगीताला रातकिड्यांचा सा भर आणत होता. आता उतरणीची वाट लागली होती. डोंगर माथ्यावरची झाडी आता दाट होत चालली होती. माया सारखं डोकं हलवत होती. ती काय म्हणते मला कळत होतं. झोपला हो का?
मी मागं बसलेल्या प्रवाशाकडे पाहत विचारलं. तो बसल्या जागी डुलक्या घेत होता. थकला असावा. हो हो, जरा डोळा लागतोय, प्रवास झालाय दहा बारा घंट्याचा. झोपा झोपा, पर जरा सावधच झोपा बरं का. जंगली जनावर असत्यात या वक्ताला, झडप घालत्यात. बापरे, हे मला माहीतच नव्हतं. आता तुम्ही जागा झालायच तर येतो धार मारून जरा. तुम्ही बसा टांग्यातच निवांत. हे या झाडामागं जाऊन येतो बघा. धार म्हणजे? त्यानं विचारलं. अहो म्हणजे मी करंगळी दाखवली. टांग्याखाली उतरलो. एकदा पेंगुळलेल्या प्रवाशाकडे नजर टाकली आणि झाडामागं गेलो. हे माझं नेहमीचच धार मारायचं ठिकाण. धार मारून खिशातली चापटी तोंडाला लावली. जळजळतं दोन घुटकं घेतलं आणि फरमास नवी कोरी बिडी शिलगावली. असल्या गारव्यात बिडीचा झुरका काय आनंद देतो बघा. ते काढायला असल्या वेळेलाच बिडी वाढायला पाहिजे राव. मला जसा जसा उशीर होऊ लागला तसा टांग्यातला प्रवाशाची चुळबुळ सुरू झाली. मायला कुठं तडमडलंय बेन कुणास ठाऊक. त्यात हे भकास आडरान, किरकिऱ्या काय सपाटून वराडत्यात, घुबड पण घुमायला लागलीत. त्यात ही काळी ढूस अमावस्याची रात्र. असलं काहीतरी विचार त्याच्या मनात येत असावत. मला ते जाणवत होतं. मी ज्या झाडामागे उभा होतो तो त्याच दिशेला पाहत होता. सहज त्यानं समोर पाहिलं. त्याची दात खिळीच बसली असावी. डोळं वटारून तो समोर पाहत होता, कारण त्याच्या समोर माया उभी होती. टांग्याला समोर झोपलेली माया टांग्याच्या मागे पण उभी होती. भूत त्याने आरोळी ठोकायच्या आत मायानं डायनासोर सारखं मान लांब करून त्याला तोंडात धरलं आणि गाडी बाहेर ओढलं. त्याचा चट्टामट्टा करून ती जिवळ्या चाटत होती. तेव्हा मी झाडामागून बाहेर आलो. गाडीतल्या त्या प्रवासाच्या सगळ्या पिशव्या झाडीत भिरकावून दिल्या. चला, या घोडीच्या चांदीची सोय झाली. आता पुढच्या अमावस्येपर्यंत घोर नाही. टांग्यात बसताना मी स्वतःशीच पुटपुटलो. आता तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी जर या मायाच्या चांदीची सोय नाही केली तर ती माझीच चांदी करणार आहे. मग मी तरी काय करू? माझाही नाईलाज आहे बघा.